SINDHU SINDHU.
बाई सावकाश.
कोणत्या हातावर आधी काढायची मेहंदी? आणि तू काय काय करणार आहेस बरं लग्नात, सांग मला जरा.
बास, पुरे पुरे पुरे.
पण बाबा म्हणत होते खूप सारे पुस्तकं, कपडे सगळं घेऊन दे.
या या या, सावकाश या या या.
हो का?
वंस, अहो ही मेहंदी सिंधूच्या हातावर किती छान दिसेल नाही? आणि हात रंगल्यावर तर अजूनच सुंदर दिसतील.
हो ना.
लग्नाआधी बोलतात नवऱ्याला पाहिलं की मेहंदी रंगत नाही, इथं खेळ खेळते नवऱ्याशी.
वहिनी, माझ्या सिंधूची चेष्टा केली तर बघाच.
अगं बाई, कोण कोण आलंय? छान. हा
भामिनी, अगं सिंधू करता आल्यात सगळेजणी.
हो, दिसतंय मला ते. नाही म्हणजे तिचं लग्न आहे म्हटल्यावर कौतुक करायलाच हवं.
सिंधू सारख्या गोड मुलीचं कायमच कौतुक करायला हवं.
मग करतोच आम्ही. विचारा यांना. सर्वांचं काय, तुम्ही पण बाहेरच्या बायकांना बोलवलं. अहो मी होते ना घरात, केलंच असतं की सगळं. नाही म्हणजे तुम्ही आलात हे बरंच झालं. हा, तयारी होतीच तशी माझी. सागर संगीत करूया हो सगळं आता. सिंधूच्या लग्नाचं सगळं रीतीला धरूनच झालं पाहिजे. हो ना वंस? हो, बघत काय उभे आहात? लेले गुरुजींना बोलवा. सिंधूच्या लग्नाचं सगळं रीतीला धरूनच व्हायला हवं. हो ना वंस?
हो.
हो हो, मी बाकीच्या कामांचं बघून येतो.
वा, छान रंगेल ही मेहंदी. सरुवंस, लग्नाच्या या कार्यक्रमांना सवाष्ण बायकाच लागतात ना फक्त? नाही म्हणजे असं शास्त्रात सांगितलंय ना, म्हणून म्हणलं.
मुलीच्या लग्नात घरातल्यांनी उत्साहाने तयारी करावी, तिचं कौतुक करावं, असं नाही लिहिलंय का शास्त्रात?
इंदुवंस, अहो आपण आलोय ना इथे, मग आता पूजेची तयारी करूया ना. आणि आता सिंधूलाही खूप मजा येणार आहे.
हो.
लेले गुरुजी येतीलच इतक्यात.
हो.
कसा काय झाला मुहूर्ताचा कार्यक्रम?
खूप छान झाला. सिंधू बेचारी आम्ही जाईपर्यंत हिरमुसून बसली होती, पण आम्ही आलोय हे कळल्या कळल्या कळी खुलली तिची. गाणी म्हणू नका, नाच म्हणू नका, बायका सुद्धा आनंदाने अगदी खेळ खेळत होत्या सगळे.
ती खुश होती ना, ते महत्वाचं.
हो
लहान आहे बिचारी आणि किती सोसती आहे.
हो ना हो, बिचारीचं ह्या आधी कधी कोड कौतुक झालंच नव्हतं. आत्ता कुठे लग्न घर वाटायला लागलंय ते. आणि इंदू अंसननी खूप मदत केली हो मला. प्रेमळ आहेत त्या. इंदू अंसननी सिंधूच्या हातावर मेहंदी सुद्धा काढली.
इंदू खरंच खूप प्रेमळ आहे आणि अगदी जीवाला जीव लावते. पण काय आहे, थोडीशी व्यावहारिक आहे, त्यामुळे घरच्यांना मानवत नाही. अगं तिनं सुद्धा या लग्नाला सुरुवातीला विरोधच केला होता, पण एकदा सिंधूची बाजू कळल्यानंतर तिने पाठिंबा दिला.
हे बाकी खरंय हो. पण काय हो, मी आणि इंदू अंस तिकडे गेलो होतोय समजलं नाही ना कोणाला?
नाही ग, कोणाला काही कळलं नाही. हा, आई काहीतरी विचारत होती पण मी सांभाळून घेतलं. हा, पण तिनं एक निरोप दिलाय.
कसला निरोप?
देवव्रताच्या आईची अशी इच्छा होती की देवव्रताच्या लग्नाच्या वेळेला सहस्रभोजन घातलं जावं.
योग्यच आहे, करून टाकूया सहस्त्र भोजन.
सरस्वती, तू म्हणजे सद्गुणांची अगदी खाण आहेस.
इश्श, काहीतरीच तुमचं.
अगं खरंच तुझ्यातला एक चुकीचा गुण सांगू? एवढं चांगलंही असू नये माणसाने. अगं खरंच
अहो
कधी पटणार तुला हे?
हो, असं काय, घरात बाकी माणसंही आहेत की.
अगं आत्ता कोण येणार आहे इथे?
काकू, मला भूक लागली आहे.
झाल, या बकासुराला सतत भूक लागलेली असते. द्या त्याला काहीतरी पंचपक्वान्न खायला द्या, म्हणजे तरी त्याचा जठराग्नी शमेल.
हो.